रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आम्ही कुबेर भंडारीपाशी आहोत आणि या ठिकाणी आम्ही काल रात्रीला मुक्काम केलेला. सकाळी सकाळी मयाजवळ आलेलो, मयामध्ये स्नान करायला. स्नान वगैरे झालेलं आमचं आता आणि आता वाजलेले सहा. तर आता बघा सहा वाजलेत आणि अजून सूर्यनारायण उगवलेले नाहीत. आणि मया जी आहे ना, मयामधून वाफा निघत ते दिसतील की नाही माहिती नाही. आणि तसं तुम्ही काल सर्वांनी कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सगळं काही माहितीच आहे की कुबेर भंडारींचे भगवंत कसे आहेत काय आहेत, तुम्ही सर्वांनी त्यांचं दर्शन घेतलं असेल आणि जर नसेल घेतलं तर एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. आणि सकाळी सकाळी मैयाच्या किनाऱ्यावरती आम्ही येऊन आंघोळ केलेली. उजव्या हाताला त्रिवेणी संगम आहे, त्या ठिकाणी आंघोळ आंघोळ केल्यानंतर पितृदोष निघून जातो. आम्ही मैयामधून आता तिकडने स्नान करून आलेलो आहोत. आणि हे बघा, हे कुबेर भंडारीचं मंदिर आहे. याच्यामध्ये व्हिडिओ काढायला अनुमती नाही ना, त्यामुळे बाहेर बाहेरूनच दाखवते. आणि कुबेर भंडारीच्या मागं जी तुम्हाला शेड दिसते वरती, त्या ठिकाणी परिक्रमावासींना थांबण्यासाठी जागा दिलेली आहेत विश्रांतीसाठी. आणि हे कुबेर भंडारी भंडारीचं बाहेरचं दृश्य वरती दिसत आहे. हे कुबेर भंडारी आहेत. आणि जे कुबेर भगवान आहेत ना, ते कुबेर भगवान आपल्याला खालती दिसायला मिळतील. जसं मी तुम्हाला काल दाखवलेलं आहे, तर कुबेर भंडारी हे वरती आहेत आणि कुबेर भगवान हे खालती गुफेमध्ये आहेत. या ठिकाणी जे भगवंत आहेत त्या भगवंताचं यामध्ये विश्लेषण देखील केलेलं आहे. आणि जर तुम्हाला नाव वाचायचं असेल कोणते कोणते भगवान आहेत तर तुम्ही या ठिकाणी पोज करून वाचू शकता. आणि आता स्नान वगैरे केलं, आवरून वगैरे घेतलं, मयाच्या आरती झाल्यानंतर आता आम्हाला समोर प्रवास सुरू ठेवायचा आहे. फक्त आता आम्ही वाट बघत आहे ते म्हणजे सूर्यनारायणाची. सूर्यनारायण निघाल्यानंतरच आम्हाला चलावं लागतं आणि सूर्यनारायण भगवान माळव माळवण्याच्या आधीच आम्हाला थांबावं लागतं. जर तुम्ही इथून सकाळी लवकर निघाले नाही तर इथून तुम्हाला बाग भोग केल्यानंतर तुम्ही इथून जाऊ शकता. तसं बालभोगाची या ठिकाणी व्यवस्था आहे. जर तुमच्याकडनं होत असेल, उशिरा जायचं असेल तर तर तुम्ही बालभोग घेऊ शकतात. काही काही जण सूर्य उगायच्या आधीच निघून जातात, तर त्यामुळे सूर्य निघाल्यानंतर जर आपण गेलो तर ते चांगलं असते. ते एक नियम आहे, एका प्रकारचा तो नियम आहे. आता सूर्यनारायण देखील निघालेले आहेत आणि बघा या ठिकाणी आरती सुरू आहे. आणि आता नाश्ता करायचा आणि समोर निघायचं. थोडं बालभोग केल्यानंतर आम्ही आता समोर जाणार आहोत. आणि सकाळचा बालभोग आपण आपल्या हातानं आपण आपल्या हातानं जितकं आपल्याला पाहिजे तितकं आपण घ्यायला पाहिजे, कारण की या ठिकाणी कोणी देणार नाही आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. खाओ मनभर, छोडो ना कणभर.
कुबेर भंडारी समोर आल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये शिरतो मयाच्या तटेने जायला, तेव्हा आपल्याला असा रस्ता मिळतो. बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, पूर्ण सन्नाटाचा रस्ता या आणि वरतून झाडामधनं पाणी टपकते जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि सूर्याची किरणंसुद्धा या ठिकाणी येत नाहीत आणि पूर्ण हा जंगली रस्ता आहे. आणि बघा इथून तिथून आहे परत पूर्ण, आता माहिती नाही दोनशे तीनशे मीटरचा तरी हा रस्ता असेल असं वाटत आहे.
जय जय नर्मदे ओ माँ नर्मदे, तेरी लहरों में शक्ति, तेरी धारा में गति. जय जय नर्मदे ओ माँ नर्मदे, तेरे नाम की धुन में है मोक्ष की गाथा यही.
कुबेरधामच्या समोर गेल्यानंतर पहिलं गाव आपल्याला हेच लागतं. जंगलामधून निघाल्यानंतर हे बडिया गाव आहे आणि जसं गावाचं नाव बडिया आहे तसं दिसायला पण एकदम बडिया आहे, एकदम मस्त आहे का. बडिया गावानंतर जेव्हा आपण समोर येतो तेव्हा आपल्याला परत असे रस्ते लागतात. आता ही फक्त पाऊल वाट आहे आणि आजूबाजूला तुम्हाला दिसतच आहे भरपूर झाडी झुडपं आहे.
हो जाए तेरे दिल में शक्ति अपार हो.
शंभर मीटरचा पूर्ण रस्ता आणि रस्ता क्रॉस झाल्यानंतर समोर असं जावं लागतं. आम्ही रविवारी मोर्या या गावाच्या बाहेर हनुमान मंदिर म्हणून आहे, तर आम्ही या ठिकाणी आश्रमामध्ये आलो होतो. तर आईला माझ्या थोडं आई माझी थोडी बिमार पडलेली आणि तिला अंगावरती, पायावरती, हातावरती चट्टे पडू लागले, लाल लाल पडू लागले, ऊन, धूळ आणि थंडी. आणि पाठीवरती बॅग घेतल्यानंतर जे आपल्याला घाम येतो त्या घामामुळे घाम खरचाडतो, तर त्याची तिला आम आईला ॲलर्जी झालेली. तर त्यामुळे आम्ही बाबांना सांगितलं की या ठिकाणी हॉस्पिटल कुठे आहे की आईला न्यायचं आहे म्हणून. तर बाबांनी सांगितलं की एक तज्ज्ञ डॉक्टर आहे की ते शुक दर शुक्रवारी या ठिकाणी येतात बघण्यासाठी प्रत्येक परिक्रमावासियांना, तर तुम्ही थांबा, ते तुमचं राहून जाईल. तर आई हो नाही हो नाही सुरू होतं, पण लेकिन मयाची पण इच्छा अशीच होती की या ठिकाणी आम्ही थांबावं. तर आई थांबली. आम्ही आज आम्हाला चौ चार पाच दिवस झालेले. तर आई म्हणे थांबून तरी आपण काय करावं, तर म्हणून देवी भागवताचं पारायण आई या ठिकाणी करते, कारण की परिक्रमामध्ये आपला टाईम फालतू गेला नाही पाहिजे. तर त्यामुळे आई देवी भागवताचं पारायण करते आणि आता दोन तीन दिवसामध्ये तेही संपून जाईल. आज नाही तर उद्या ते संपून जाईल आणि आम्हाला उद्या पण दवाखान्यामध्ये जायचं आहे. तर देवी भागवतही संपेल, आईचा विलास देखील होईल आणि परिक्रमाला सुरुवात देखील होईल.
कर चुके. भगवान शंकर शंकर का दिव्य चरित्र, भस्म और रुद्राक्ष धारण करने की महिमा तथा इसका इतिहास भी आपके मुखारविंद सुनने का सुअवसर हमें मिल चुका है. अब हमें वह तर हे आहे हनुमान मंदिर, जे आश्रम आहे त्याचं हे किचन आहे आणि हे भोजनालय आहे. या ठिकाणी आपल्याला तसं तर आपल्याला सेवा आपण परिक्रमावासींची या ठिकाणी सेवा तर घेत नाहीत, पण आम्ही बाबांना म्हटलं आम्ही इतक्या दिवस या ठिकाणी आहोत तर आम्हाला थोडी तरी सेवा द्यायची इच्छा आहे, तर मग या ठिकाणी आम्ही थोडी सेवा दिली.
नर्मदा तू है शक्ति स्वरूपा, भय को हरने वाली रूपा, तेरी लहरों में है जीवन, तेरा नाम अमर है नर्मदा। वीक्षितं यदा अखंड सुन्न शौनका सुरारि सेवितं सदा शिष्ट शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। ओय नर्मदे ओय नर्मदे, तेरे नाम से मिटे अंधकार, तेरे दिल में है उद्धार। तेरे गान जो
आणि हे भोजनालय आहे आणि या आश्रमातलं हे महादेवांचं मंदिर आहे. चला आपण आज जाऊन दर्शन करूयात.
तर आपण नर्मदेश्वरांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपल्याला करायचं आहे मारुतीचं दर्शन. आणि मारुतीच्या दर्शनासोबतच मी तुम्हाला दाखवणार आहे की या ठिकाणी परिक्रमा वासियां वासियांसाठी विश्रांतीगृह कुठे आहे. आणि परत या आश्रमाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की प्रत्येक परिक्रमावासियांना जे लागलं ते दिले जातं. आणि जर कोणी बिमार पडलं तर त्यांच्यासाठी बाहेर गावातून डॉक्टर देखील बोलवला जातो. आणि आजूबाजूला एक एक दोन दोन किलोमीटरला इथे गाव नाही आहेत, त्यामुळे परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी सर्वजण काय कर इथलचे महाराज काय करतात की डॉक्टरांना फोन करून बोलवून घेतात. तर कधी डॉक्टरांना काम असतं तर दोन तीन दिवस या ठिकाणी थांबावं लागतं. आता आपल्याला करायचं आहे मारुतीचं दर्शन. तर चला तुम्ही करा, मीही करते. तर आपण नर्मदेश्वरांचं आणि मारुतींचं दर्शन घेतलेलं आहे. आता दाखवणार आहेत की परिक्रमावासींसाठी विश्रांती कुठे आहे आणि कुठे नाही. तर विश्रांतीगृह देखील सुद्धा आणि आल्यानंतर थोडा वेळ जे बसतात ते देखील, ते स्थान देखील सुद्धा. तर बघा सकाळचे आता वाजलेले आहेत साडेसात. आणि अरे बघा या ठिकाणी परिक्रमावासी बाबा आलेले आहेत आणि या ठिकाणी थोडेसे बसलेले आहेत, आराम करत आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
महाराष्ट्रामधले बाबा कुठे राहता तुम्ही?
हा, महाराष्ट्र. संभाजीनगर जिल्हा आहे.
गाव कोणतं?
गाव लाडसावंगी.
आणि परिक्रमा किती तारखेला उचलली?
अं, प- हे कोजागिरी पौर्णिमा.
कोजागिरी पौर्णिमेला. आणि आजचा कितवा दिवस आहे?
आज एवढे नाही सांगता येत.
अच्छा.
हां. सीताराम नर्मदे हर, सीताराम, जय श्रीराम.
या ठिकाणी अशी सेवा देखील दिली जाते.
आपण महाराष्ट्राचे. हां.
हां, आम्ही देखील महाराष्ट्रातलेच आहोत. आणि या ठिकाणी स्कूटरवर येता जाता हे बाबांना सेवा देतात. तर आपण त्यांना विचारू की ते काय सेवा देतात.
धन्यवाद बाबाजी.
जी जी जी, धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि हे फिल्टर पण परिक्रमावासींसाठी लावलेलं आहे आणि जेव्हा बालबोकर नेतो तेव्हा प्लेट साफ करण्यासाठी पण या ठिकाणी व्यवस्था आहे. वॉशरूम वगैरे त्या ठिकाणी आहेत आणि आंघोळीसाठी इकडल्या साईडने आहे. आणि हे जे दिसत आहे समोर या ठिकाणी विश्रांतीगृह आहे. या ठिकाणी रात्रीला सर्वजण मुक्कामी थांबतात. हा सकाळ सकाळचा सूर्य आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं दोन दोन किलोमीटर अंतरावर गाव देखील नाही आहेत आणि इकडे सगळे खेडे आहेत, म्हणून चांगले डॉक्टर मिळणं थोडं कठीण असतं. म्हणून या ठिकाणी भरपूर दिवस काय करावं लागतं की भरपूर दिवस थांबावं लागतं, नाही तर दोन तीन दिवस तरी थांबावं लागतं. आणि हे आश्रम आहे पंचतीर्थस्थल मोरया या ठिकाणी हे आश्रम आहे आणि हनुमान मंदिर म्हणून पण या आश्रमाला ओळखलं जातं. आणि बाहेरून बघायला गेलं तर हे आश्रम असं दिसतं. ही आहे मंदिरची सुंदरता आणि हे मंदिराचं पूर्ण पारांगण. नर्मदे हर. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आईला ॲलर्जी झालेली आहे धुळीची आणि घाम आणि उन्हाची, तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी पाच दिवस थांबलेलो. तर आम्ही पाच दिवस इथं आम्ही थांबलो आणि बाबांनी आज आम्हाला रिक्षा करून दिली आणि आज आम्ही जाणार आहे हॉस्पिटल हॉस्पिटलला की ते डॉक्टरना दर शुक्रवारी येतात, तर आम्ही रविवारपासून होतो, तर आज शुक्रवार आहे आणि आज आम्ही सर्वजण दवाखान्यामध्ये जातो, हॉस्पिटलला जातो. आणि हे बघा, हे काका आम्हाला आज हॉस्पिटलला नेत धोपडी आहे या गावामध्ये.
नर्मदा तू है शक्ति स्वरूपा, भय को हरने वाली रूपा, तेरी लहरों में है जीवन, तेरा नाम अमर है नर्मदा। वीक्षितं यथा अखंड सुन्न शौनकासुराणि सेवितं सदा शिष्ट शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। ओय नर्मदे, ओय नर्मदे।
ज्ञानू का है।
चलो
चलिए, आपका आने के लिए बहुत बहुत आभार महाराज जी.
अरे तो वापिस जाता हूँ।
नहीं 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 नहीं, आप लोग हमारे लिए इतनी दूर से आए हो, पता है.
इसमें एक बात बोलो, जो अपने होते उसके लिए आभार नहीं होता, पर मुझे बहुत बड़ा दुख क्या लगता है पता है?
जी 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 जी, सही कहा आपने. हाँ जी.
वो चार तीन त्रिकमावासी औरत थी ना, उन्होंने उनका ऑपरेशन तक करवाया,
हाँ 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 जी. ऑपरेशन तो करो, उसका क्या हुआ माता जी, गुरु जी?
वो गए तो लोगों को भयंकर बुराई ही करके गए। हमने दस पंद्रह हजार खुद के भी डाले उसमें, जबकि हमारे पास फूटी कौड़ी की आवक नहीं है राम भाई, लेकिन हम ऐसे इंसान।
हम्म ब्लड टेस्ट जाओ अभी, आप एडमिट हो जाओ.
की, नर्मदे मात की, अन्नपूर्णा मात की, हनुमान जी महाराज की, रामानंद जी महाराज की. चलो चलो, चाहे बाहर काढ नाखो. नर्मदे हर बोलो, पैसे लेते जाओ, नर्मदे हर बोलते जाओ.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
पूरी आलो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही जेव्हा आईला हॉस्पिटलला नेलं आणि आणलं ना, तर डॉक्टरनी सांगितलं की पाच दिवसामध्ये आपण ठीक होऊ शकतो, पण परत जायचं काम नाही. तर बाबाजीनं काय केलं की आई म्हणाली आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जाणार आहोत, पण बाबाजी म्हटले की तुम्ही आजारी होता म्हणून या ठिकाणी थांबलात, पण आता आमची इच्छा आहे की तुम्ही या ठिकाणी एक दिवस तरी थांबायला पाहिजे.
ते कोण नाखो
आणि आम्हाला एवढं काही माहिती नव्हतं की दर शनिवारी बाबांजीच्या आश्रममध्ये काहीतरी वेगळं असतं, ते पण या लहान लहान लेकरांसाठी.
नागवाना नहीं आई है, एक बार मुख दे.
तर गावातले सगळे जे लहान लहान मुलं आहेत ना, तर या ठिकाणी दर शनिवारी येतात आणि काही ना काही काही ना काही बाबा त्यांच्यासाठी संध्याकाळच्या वेळेला काहीतरी खाऊ बनवतात. तर आज या ठिकाणी पाणीपुरीचं खाऊ बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि बाबांनी सांगितलं आज एकादशी पण आहे आणि तुम्ही या ठिकाणी आहात आणि पाच सहा दिवस झाले तुम्ही आहात, तर मग आजच्या दिवस कन्याभोग तरी झाला पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे बाबाजी जे आहेत ना, ते लहान लेकरांना या ठिकाणी दर आठवड्याला एक दिवस तरी बोलवतात. आणि त्यामधलं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे की आठवड्यातून एक दिवस लहान लेकरं या ठिकाणी येतात, भरपूर खाऊ त्यांना खायला मिळतो, पण त्या खाऊच्या माध्यमातून त्यांना आध्यात्मिक ज्ञानसुद्धा या ठिकाणी मिळतं. आणि जे लहान लेकरं आहेत त्यांना काही श्लोकांची वगैरे माहिती दिल्या जाते, जसं की अजून काहीतरी शास्त्राची माहिती, काही ना काहीतरी नवीन नवीन त्यांना माहिती या ठिकाणी मिळते. आणि नर्मदा मैयाची माहिती मिळते, पुराणाची माहिती मिळते आणि जे काही अजून शास्त्र वगैरे असतील तर त्या शास्त्रांची त्यांना माहिती सहजपणे मिळून जाते. हसता खेळता उठता बसता चालता आणि यांना एक एक थोडी थोडी छोटी छोटी माहिती मिळता मिळता एक चांगल्या सन्मार्गाला लावतात आणि सन्मार्गाला लावतात म्हटल्यावर हे या आश्रममध्ये आहे. मग आम्हाला हे तर माहिती नाही की असं प्रत्येक आश्रमामध्ये आहे की नाही, हे तर आम्हाला माहिती नाही, पण मला असं वाटते कदाचित हे प्रत्येक आश्रमामध्ये असलं पाहिजे. म्हणजे काय होतं की लहान जी पिढी आहे ती मोठी झाल्यानंतर आपला धर्म काय एवढं जरी कळालं तर भरपूर काही आहे आणि शास्त्राची माहिती वगैरे सर्व काही मिळते. तर म्हणजे कसं जर कोणी प्रश्न केला तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे ना. तर या माध्यमातून लेकरांना या ठिकाणी बोलून काहीतरी चांगल्या गोष्टी सांगणं, काहीतरी पुराणाविषयी माहिती, नर्मदा मैयाविषयी माहिती. आणि तुम्हाला माहिती आहे जसं महाराष्ट्रामध्ये आपण लहान मुलगा बघितल्यावर आपण रामकृष्ण हरी वगैरे घालत नाही, त्या लहान लेकराला रा-, आपण राम राम बोलत नाही. पण या ठिकाणी किती जरी छोटं बाळ असलं आणि परिक्रमावासी त्याला दिसलं की नर्मदे हर आवर्जून घालतात. तर मग या ठिकाणी हा जो त्यांच्यामधला गुण आहे आणि हे जे त्यांच्यावरचे संस्कार आहेत, तर हे संस्कार फक्त या ठिकाणीच त्यांना मिळतात आणि आठवड्यातून एक दिवस येतात पण भरपूर काहीतरी ज्ञान घेऊन जातात. नर्मदा परिक्रमा करत असताना हे सौभाग्य प्रत्येकाला प्राप्त होत नाही आणि या ठिकाणी आम्ही कन्या भोजन, अ, आमच्या वाटेला आलं ते सेवा आली, आमचं आम्ही परमभाग्य समजतो. आणि आम्ही ज्या ठिकाणी ही सेवा दिली ते म्हणजे मोर्या या गावामध्ये मारुतीच्या मंदिरात रामानंदजी आश्रम आणि, अ, बटुकेश्वर महाराज यांच्यामुळेच आम्हाला हे सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. आणि या ठिकाणी आता कन्याभोग आहे. कन्याभोग झाल्यानंतर संध्याकाळी थोडंसं संकीर्तन करण्याचा प्रयत्न करील, कारण बाबांनी सांगितलं की थोडं तरी आपलं महाराष्ट्रीयन कीर्तन झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रीयन, अं, या ठिकाणी मूर्ती पण भरपूर आलेली आहेत, परिक्रमावासी भरपूर आलेली आहेत. तर मग संध्याकाळी आपण थोडंसं कीर्तन करूया. तर कीर्तनाचा व्हिडिओ या व्हिडिओच्या नंतर आपण पोस्ट करणार आहोत, तर मग तुम्ही तो व्हिडिओ पण बघून घ्या, रात्रीच्या संकीर्तनाचा व्हिडिओ. महाराष्ट्रातील तुमची लाडकी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari Amrit Vani हे आपलं चॅनल आहे. तुमचीच मुलगी समजून या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सगळ्यांकडे पाठवण्याचा प्रयत्न करा. नर्मदे हर.